सार्थ श्री दासबोध दशक 18वा समास पहिला. बहुजिनसी. श्रीराम समर्थ. तुझ नमो गजवदना, तुझा महिमा कळेना, विद्या बुद्धी देशी जना लहान थोरांसी. तुझ नमो सरस्वती, चारी वाचा तुझे न स्फूर्ती, तुझे निजरूप जाणती ऐसे थोडे. धन्य धन्य चतुरानना, ता केली सृष्टी रचना, वेदशास्त्रे भेद नाना प्रगट केले. धन्य विष्णू पाळण करिसी, एकांशे सकळ जीवांसी, वाढविसी वर्तविसी जाण जाणो. धन्य धन्य भोळा शंकर, जयाच्या देण्यास नाही पार, रामनाम निरंतर जपत आहे. धन्य धन्य इंद्रदेव, सकळ देवांचाही देव, इंद्रलोकीचे वैभव काये म्हणून सांगावे. धन्य धन्य यमधर्म, सकळ जाणती धर्माधर्म, प्राणीमात्राचे धर्वर्म ठाई पाडिती. एक व्यंकटेसी महिमा किती, भले उभ्या अन्न खाती, वडे धिरडी स्वाद घेती आतळस आपालांचा. धन्य तू ओ बनशंकरी, उदंड शाखांची आहारी, विवर विवरो भोजन करी ऐसा कैचा. धन्य भीम गोला गुंडा, कोरवड्यांचा उदंड माळा, दहिवडे खाता सकळा समाधान होये. धन्य तू गा खंडेराया, भंडारे होये पिवळी काया, कांदे भरित रोटके खाया सिद्ध होती. धन्य तुळजा भवानी, भक्ता प्रसन्न होते जनी, गुणवैभवास गणी ऐसा कैचा. धन्य धन्य पांडुरंग, अखंड कथेचा होतो धिंग, तानमाने राग रंग नाना प्रकारी. धन्य तू गा क्षेत्रपाळा, उदंड जना लाविला चाळा, भावे भक्ती करिता फळा वेळ नाही. राम कृष्णादिक अवतार, तयांचा महिमा पार, उपासनेस बहुत नर तत्पर झाले. सकळ देवांचे मूळ, तो हा अंतरात्माची केवळ, भूमंडळी भोग सकळ त्यासीच घडे. नाना देव होऊन बैसला, नाना शक्ती रूपे झाला, भोगता सकळ वैभवाला तोची एक. याचा पहावा विचार, उदंड लांबला जो जार, होती जाती देवनर किती म्हणोनी. कीर्ती आणि अपकीर्ती, उदंड निंदा उदंड स्तुती, सर्वत्रांची भोगप्राप्ती अंतरात्म्यासीच घडे. कोण देही काय करीतो, कोण देही काय भोगितो, भोगी त्यागी वितरागितो एकची आत्मा. प्राणी साभिमाने भुलले, त्याकडे पाहत गेले, मुख्य अंतरात्म्यास चुकले अंतरी असोनी. अरे आत्मयाची चळवळ पाहे, ऐसा भूमंडळी कोण आहे? अगाध पुण्य अनुसंधान राहे काही एक, त्या अनुसंधाना सरिसे जळोनी जाईजे किल्मिषे. अंतर्निष्ठ ज्ञानी ऐसे विवरून पाहती. अंतर्निष्ठ तितुके तरले, अंतर्भ्रष्ट तितुके बुडाले, बाह्याकारे भरंगळले लोकाचारे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बहुदेवस्थान निरूपण नाम समास पहिला. श्रीराम श्रीराम श्रीराम.